मिस झाली ना आपल्या परिसरातील ताजी अपडेट? अहो मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.
अहो ताई, तुम्हाला बोलले होते ना, साईराम इलेक्ट्रॉनिक्स मध्ये एकदम धमाकेदार ऑफर चालू आहे.
हो का?
ते इथेच तर आहे.
अरे, मला तर खूप खरेदी करायची आहे.
इथे फ्रीज, टीव्ही, इन्व्हर्टर बॅटरीज आणि वॉशिंग मशीन आणि आटा चक्की यावर आकर्षक बक्षिसे मिळत आहेत.
मी ऐकलं इथे लकी ड्रॉ मध्ये इलेक्ट्रिक बाईक पण मिळते, हे खरं आहे का?
हो ग, एकदम खरंय. इथे बक्षीस म्हणून 43 इंचेसचा स्मार्ट टीव्ही सुद्धा मिळतोय.
खरं?
आणि हे तिसरे बक्षीस मध्ये फ्रीज सुद्धा मिळतोय.
अरे वा, छानच की.
आणि इथे चौथे बक्षीस वॉशिंग मशीन सुद्धा मिळतंय. आणि गिरणीचे चक्कर मारायचा तर प्रश्नच संपला. बक्षीस म्हणून आटा चक्की सुद्धा मिळते.
अगं, पण ही ऑफर कधीपर्यंत आहे?
ही ऑफर 30 नोव्हेंबर 2025 पर्यंत आहे आणि हा लकी ड्रॉ सोडत आहे 11 डिसेंबर 2025. तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा पण उपलब्ध. आमची खरेदी तर झाली.
आता तुमच्या खरेदीचं काय? आत्ताच भेट द्या साईराम इलेक्ट्रॉनिक अँड बॅटरीजला.
पत्ता: खरेदी विक्री संघ, व्यापार संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी.
आम्ही पिंपळाच्या मळ्यातले रहिवासी. आमच्या मळ्यात प्राजक्तदादांनी भरपूर कामं केली आहे. रस्त्याचे काँक्रिटीकरण, डांबरीकरण, स्ट्रीट लाईट, पाण्याची व्यवस्था, सर्व काही सगळं हे व्यवस्थित केलेलं आहे. आणि आता या आमच्या वार्डात हर्षदादा तनपुरे, संगीताताई ठाकूर आणि नगराध्यक्षपदासाठी मोरे सर. मोरे सर हे सुशिक्षित शिक्षक आणि त्यांनी बरेच विद्यार्थी घडवले आणि प्रशासनाचा भरपूर अनुभव आहे त्यांना. आणि आम्हाला त्याच्यामुळे ते नगराध्यक्ष आणि हे नगरसेवक हवेत.
मी तुषार पोपट तनपुरे, पिंपळाच्या मळ्यातील रहिवासी आहे व नगराध्यक्ष पदासाठी आमचे मोरे सर हे उभा आहे व त्यांचे कामही चांगले करतील व ते आम्हाला सलग 3 वर्ष क्लास टीचर राहिले आहे मला व त्यांनी चांगले विद्यार्थी घडवले आहे माझ्यासारखे व अजून काही बरेचसे विद्यार्थी घडवले आहे. विद्यापीठात त्यांचं चांगलं नावलौकिक म्हणून सर आहे व ते मोरे सर हे चांगले काम करतील हे आम्हाला 100% खात्री आहे व सुशिक्षित असे नगराध्यक्ष ते पदासाठी ते उभं राहिले म्हणजे त्यांचं एकदम मोठं व्यक्तिमत्व आहे. व हर्षदा तनपुरे आमचे 1 नंबर वार्डमधून उभा आहे. त्यांचे पण कामं चांगले आहे. प्राजक्त तनपुरे यांचे मार्फत त्यांनी मस्त कामं केले आहे व शहाजी जाधव ठाकूर हे त्यांचे मिसेससुद्धा उभा आहे. त्यांचे पण कामं चांगले केले आहे. डांबरीकरण, पाण्याची योजना वगैरे, परत सौर पॅनलची लाईट वगैरे सगळं यांनी प्रकरण राबवलेले आहे व दादांचे कामं पण चांगले आहे. त्याच्यामुळं तिन्ही उमेदवारांचा विजय होणे निश्चित आहे पिंपळाच्या मळ्यातून.
ठाकूर मामाबद्दल आमची कोणतीही वरड नाही आहे. कधी जरी फोन केला तर त्यांनी रात्री व देतात. रस्ते झाले, पाण्याची समस्या असू, रस्त्याची असू, कोणती जरी असली तरीसुद्धा ते कधी फोन केला तर हजर आहे आमच्यासाठी. त्याच्यामुळं त्यांच्याबद्दल आमची काही तक्रार नाही.
इथून मागं हजर होते आणि इथून पुढं पण हजर राहतील.
आमच्या पिंपळाच्या मळ्यात राहणारे आम्ही. आमच्या तिकडं रस्ते, लाईटची सुविधा, पाण्याची, पाणी पण भरपूर वेळ चालतं, सगळ्या सुविधा झालेल्या आहे. ह्या दादांच्याच याने झालेले आहेत. आम्ही मागच्या वेळेस पण त्यांच्याकडूनच होतो ना, आता पण त्यांच्याकडूनच राहणार.
राहुरी नगर परिषदेची निवडणूक काही दिवसापूर्वी जाहीर झाली. त्यानंतर काल अर्ज मागं घ्यायचा शेवटचा दिवस होता. आमच्या बऱ्याचशा सहकाऱ्यांनी आमच्या विनंतीला मान देऊन हे अर्ज मागे घेतले. सर्वप्रथम आपल्या चॅनलच्या मार्फत मी त्या सर्व आमच्या सहकाऱ्यांचं मनापासून आभार मानेल. त्यांनी आम्हाला पाठिंबा दिला आहे, ते आमच्याबरोबर प्रचारामध्ये सक्रिय आहेत. अशा सर्व माझ्या ज्ञात अज्ञात सर्व सहकाऱ्यांचं मी मनापासून आभार मानतो. आज आमची फेरी ही पिंपळाचा मळा आणि येवले आखाडा या ठिकाणी होणार आहे. नागरिकांचा विकासाच्या कामावर असलेला गेल्या कित्येक वर्षांपासूनचा विश्वास, त्या जोरावर आम्ही ही निवडणूक लढवतो आहे. आणि आपण जर आज पिंपळाच्या मळ्यात फिरलात तर सर्व गल्लीबोळांमध्ये काँक्रिटीकरण असेल, मुख्य रस्त्याचं डांबरीकरण असेल, त्यानंतर स्ट्रीट लाईट आणि सगळ्यात महत्त्वाचा आणि नागरिकांच्या आरोग्याच्या दृष्टीने जो प्रश्न सगळ्यात मोठा पाण्याचा असतो तो आपण या ठिकाणी हे केलेला आहे. सर्व घरांमध्ये पाईपलाईन असेल, पाणी असेल, वेळेवर पाण्याचं नियोजन, या सर्व गोष्टी या ठिकाणी झाल्यात. आणि या गोष्टी आणि अजून बऱ्याच गोष्टी पुढच्या पंचवार्षिकमध्ये आम्ही निवडून आल्यानंतर करणार आहे. एक व्हिजन असलेलं पॅनल आणि त्याच्या मागचे आमचे सर्व सहकारी, या जोरावर आम्ही इलेक्शन लढवू आणि ते जिंकणार आहोत अशी मला खात्री आहे. मी आपल्या चॅनलच्या मार्फत नागरिकांना पण आवाहन करेल की आपण आपल्या मतदानाचा हक्क बजावला पाहिजे आणि मतदानाचा टक्का आपण सर्वांनी वाढवला पाहिजे.
Saidham Hospital Test Tube Baby Centre. उपलब्ध सुविधा: वंध्यत्व निवारण टेस्ट ट्यूब बेबी सेंटर, वंध्यत्वासाठी दुर्बीण तपासणी, त्यामध्ये गर्भपिशवीमधील पडदा काढणं, बंद गर्भनलिका उघडण्याचं ऑपरेशन, पिशवीची गाठ काढणं, अंडाशयाची गाठ काढणं, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, गर्भपिशवीचे दुर्बिणीद्वारे ऑपरेशन, गर्भपिशवीचं पोट उघडून ऑपरेशन, गर्भपिशवीचे योनी मार्गामधनं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन उलटवण्याची शस्त्रक्रिया, तसेच प्रसूतीगृह.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि tasty baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.